मित्रांनो, रियांश मुकुंद शेठ ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असा बिनजोडचा मैदान आपल्याला बघायला भेटला, रामश्याम मैदान खिडकालीमध्ये. आणि खिडकाळी गावामध्ये मला तर वाटतं 2 ते 3 गुलासाठी पात्र ठरलेले आहेत. चला चला बोलूया Mr. India मालक, मिस्टर इंडियाचे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
समीर ठोंबरे.
कुठून आले आपण?
कोणी.
दादा, आज मला तर वाटतं आपली दोन दोन गाड्या चांगल्या पळाल्या. एक पबजीची गाडी होती आणि दुसरी मिस्टर इंडियाची. दोन्ही गाड्या गुलालासाठी पात्र ठरल्या. आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद तर खूप आहे आणि आपल्या मुकुंद ठोंबरे यांच्या मुलगा रियांश ठोंबरे यांच्या नावाने आज भव्य दिव्य असा रामश्याम मैदान खिडकाळी हे आयोजित केलेला आहे आपण आणि चांगला असं आयोजन आणि मैदानामध्ये आलो तेव्हा खूप आनंद झाला. आणि मी काल पण येऊन एक विजिट दिली, दादासोबत आलेलो मैदान बघासाठी कसं काही नियोजन आहे, तर खूप चांगलं नियोजन केले आणि नियोजन खूपच चांगला वाटला आम्हाला यांचं.
दादा बघा, मैदानामध्ये आल्याच्या नंतर एक पबजीचा पण फोटो बघायला भेटला आणि मिस्टर इंडियाचा पण फोटो बघायला भेटला. मिस्टर इंडियाच्या वरती पण आपल्याला मथुरचा फोटो बघायला भेटलेला आणि पबजी सोबत पायऱ्यामध्ये जाऊ पळालेला ना, तेव्हा तो फोटो पण आपल्याला बघायला भेटला. या मैदानामध्ये दोन्ही नंदी कुठून कुठेतरी गुलालासाठी पात्र ठरवले. तुम्ही कशा काय प्रकारचं नियोजन केलं?
नियोजन तर 2-3 दिवसा अगोदर नियोजन झालेलं आपला आपण म्हणजे मुलाचा वाढदिवस आहे दादाच्या, तर आपण नियोजन चांगलाच केलेलं आणि गुलाल घेण्याचे प्रयत्न आपलं होतं. तर भरपूर दिवस आपण कुठेतरी गुलालापासून लांब होतो. आज दोन गुलाल घेतला, आनंद झाला खूप. आणि मथुरचं बोलायला झालं तर मथुरचं आम्ही कायमच आमच्या बाईटमध्ये सांगत असतो, कारण की मथुर हा बिंदोरचा बादशाह आहे आणि मथुरचा अजूनपर्यंत कोण हे करणारा नाही. अजून आता मथुरच्या काय गाड्या पडल्या असतील, काय झालं असेल तर तो वेगळा विषय आहे, पण मथुर
तरी पण फॅन फॉलोईंग दादा त्याची असंख्य आहे. काय सांगाल?
खूप. आता तुम्ही तर बघतच असा नेहमी घाटावरती झाला, आपल्याकडे मुंबईमध्ये घाटावर तर खूपच क्रेज आहे मथुरची. मथुरला खूप हे करतात आणि आपल्या इकडे पण जो पण शरद खेळतो मथुरची शरद खेळल्यानंतर मथुरला धन्यवाद द्यायलाच आपण जातात. जरी गाडी पडली तरी पण मथुरला भेटण्यासाठी जातात प्रत्येक गाडा मालक, कारण की का एक बैलांनी नाव चांगला केलेलं आहे मथुरने मुंबईमध्ये.
मला तर वाटतं तुम्ही एक छायाचित्र पण काढलेली, ती व्हिडिओ पण जाम व्हायरल केलेली. काय सांगाल मथुरचा?
आपण 26 जानेवारीच्या अड्ड्यालाच आपण हे केलेलं आहे, मिस्टर इंडियाच्याच वरती छायाचित्र काढलेलं आणि खूप प्रसिद्धात भेटला लोकांकडून आपल्याला. असंच आमच्यावर प्रेम असू द्या, कारण की आम्ही वारंवार सांगत असतो की खेळ आहे, खेळामध्ये हार जीत या गोष्टी होत असतात आणि प्रत्येकाने जरा आपल्या याच्यामध्ये राहायचा.
बरोबर. दादा, आज मिस्टर इंडियाचा चांगला गुलाल झाला, काय सांगाल? पैरामध्ये बघतोय चांगला नंदी होता, कसं काय नियोजन केलं? कोण होतं पैऱ्यान?
पैऱ्यामध्ये आपला ह्यो बांडा बैल बोल याचा वादल नाव आहे, पण त्याला बांडा म्हणूनच अड्ड्यामध्ये ओळखले जातात लोक, बांडाच बोलतात त्याला.
तर हे आमचे बुवा आहेत, त्यांचा पैरा होता आज आपल्याला, चांगला गुलाल झाला.
दादा, ही जोडी कशी काय पळाली, स्पीड काय होता?
तर स्पीड पण खूप मस्त लागलेला, गाडी एकदम मस्त जुलून पळाली. आणि बघू आता नेक्स्ट टाइम पण आपण हीच गाडी पळवण्याचा प्रयत्न करू.
वा, मला तर वाटतं आपला ना नेहमीच चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये असतं. मिस्टर इंडियाला आपण मथुरमध्ये येऊन पळताना बघायला भेटलेला, तो क्षण काय होता, काय आनंद होता त्यावेळेसचा?
मथुरमध्ये जर आपल्याला आपण जो पण नंदी म्हणजे आपण बोलतो ना मथुरमध्ये, आता पबजीचा आणि मथुरचा पण आपण फेरा हे केला आणि मथुर सोबत पबजी पळाले पण शरद पण झालेली, त्याच्यामुळे आपण त्यांचा फोटो पण लावलेत तिथं.
बरोबर. बरोबर. दादा, त्या मथुर सोबत पळाल्याच्या नंतर एक प्रेक्षकांचं प्रेम पण भेटतं आणि त्या नंदीला म्हणजे एकदम टॉपचा नंदी म्हणून ओळखलं जातं. आज पबजी बघतोय, चांगला पळतोय, चांगला प्रत्येक ठिकाणी, भले हार जीत होत असतं पण नेहमी टॉपच्या शर्ती करीत असतं पबजी.
हा,
काय सांगाल?
शर्ती आपण आपले जरी वासरू पण आपण आता नवीन वासरू आहे इकडे बाजूला, वासरू पण आपण जरी अड्ड्यामध्ये घेऊन आलो तरी आपलं नावच असतो आणि मोठ्याच शर्ती होत असतात. आणि पबजीचा पण स्पीड चांगला आहे आता.
दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता बघा, कारण का रियांश बाबूचा वाढदिवस आहे, कुठं ना कुठं तरी त्याला एक बर्थडे गिफ्ट म्हणून तुम्ही आज गुलाल देण्याचा प्रयत्न केला, यशस्वी ठरला तुम्ही दोन्ही शर्तीमध्ये. आनंद कसा आहे तुमचा?
आता आनंद तर खूप झाले आणि बाबूला पण आनंद झाला असेल. बाबू लाईव्ह बघत असता आपल्या शर्ती, तो बघत असेल घरी.
हा,
आणि आता संध्याकाळी नियोजन जरा जोरात असेल, पार्टी मजबूत करू आम्ही एकदम.
नक्कीच. कोणी गावामध्ये एक नेहमीच आपल्याला बघायला भेटेल, जल्लोष बघायला भेटेल. आजचा आनंद काय वेगळाच असेल. किती आनंद झाला असेल घरच्यांना बोला किंवा बाबूला बोला, कारण का तो वाट बघत असेल कधी कधी एकदाशी आपला Mr. India घरी येते आणि कधी त्याचा गुलाल आपल्या घालायला लावतंय.
घरी गेल्याच्या नंतर ते कसं माहिती आहे का, वाटत बघत असतात घरी गेल्यावर आणि ते लाईव्ह पण बघत असतात. गेल्यावर पहिले आई बाबा असतील, रियांश असेल, दिदी असेल, ते विचारतात आम्हाला घरी गेल्यावर, नाना काय झाला, गाडी पडली का, काय झालं, गुलाल भेटला का आपल्याला, ते असं विचारत असतात. तर आज वाट बघत असेल आणि दोन आज गुलाल भेटले तर आज त्यांचं पण एकदम खुशी असेल चेहऱ्यावरती.
दादा, तुम्ही एक चांगलं नियोजन केलेलं खिडकाळी मैदानामध्ये, एक चांगल्या प्रत्येकाला बक्षिसा ठेवलेला होता, कुठे ना कुठेतरी मान सन्मान होता, बऱ्याचशा नंदींचा होता, युट्यूबर लोकांचा होता, सुट्टी मेकरांचा असेल, मग ड्रायव्हरांचा असेल, प्रत्येकाचा म्हणजे कुठं ना कुठेतरी सन्मान झाला. काय हेतू होता तुमच्या याच्या मागे?
आज दादांनी नियोजन केलेला, दादा बोलला की आपण काहीतरी एक नियोजन करू, तर अड्ड्यावाल्यांना म्हणजे रामश्याम मैदान खिरकालीवाल्यांना फोन केला की दादा बोलले का आपल्याला अड्डा घ्यायचा या या दिवशी 30 तारखेचा आपल्याला अड्डा घ्यायचा, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आपण अड्डा भरवूया. ते बोलले बोलतो ठीक आहे चालेल. तर मग दादांनी त्यांना सांगितलं की आपण काय असेल ते बोलतो करू. मग तसं नियोजन करून आज आम्ही बक्षिसां पण वाढ केली. म्हणजे युट्यूबर असतील आज तुम्ही म्हणजे सर्व लोक एवढी मेहनत करतात. आता अड्ड्यामध्ये 3-3 तास 4-4 तास लोक तिकडे बैल घेऊन खाली उभे असतात, त्यांच्या सुट्टी मेकरसाठी, त्यांच्यासाठी पण एक म्हणजे आपण काय ना काही करून एक सन्मान चिन्ह त्यांचा म्हणून ट्रॉफी आपण ठेवलेली आहे त्यांना.
सुट्टी मेकर सन्मान ठेवला, बरोबर. बघा, कुठं ना कुठेतरी एक चांगलं मैदान घडवून आणलं. हा मैदानाचे नियोजन करताना कशा प्रकारे धन्यवाद देता, कारण का तुम्ही पण मेहनत केली आणि त्यांचं पण कुठेतरी मैदान आहे, त्यांनी पण तुम्हाला हेल्प केली, काय सांगाल?
नियोजनवाल्यांचा तर खूपच आम्ही आभारी आहोत, कारण की आम्हाला त्यांनी चान्स दिली. म्हणजे दादांनी फोन केला आणि त्यांनी एक शब्दात बोलले की हा ठीक आहे चालेल, आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त ठेवायचे म्हणून बोलतो ठीक आहे चालतील ठेवूया. तर त्यांनी खूप चांगला असं आयोजन केलं आणि आजचा अड्डा म्हणजे खूपच नामांकित झाला आणि आता याच्यामध्ये नाव पण होईल त्यांचं आता.
नक्कीच. दादा, आता सध्या Mr. India कुठल्या साईडनं पळतंय?
Mr. India उजव्या साईडनी आतून पळतोय, डाव्या साईडून पण आतून पळतोय. आम्ही दोन्ही साईडनी पळवतो त्याला, जसा म्हणजे पैरा असेल तसा आपण पळवतो त्याला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. असाच गुलाल घेत राहा, चांगले चांगले नियोजन करा आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी आपल्याला चांगले चांगले शर्यती दाखवा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.